स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्हॉईस ऑफ मीडिया आणि VOM international forum Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक किटचं तसंच पत्रकार बांधवांसाठी दिवाळी भेटवस्तूचं वितरण करण्यात आलं. यावेळी व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत आणि प्रास्ताविक रविकिरण चौगुले यांनी केलं. व्हॉईस ऑफ मीडिया ही पत्रकारांसाठी काम करणारी आंतरराष्ट्रीय संघटना असून पत्रकारांच्या मुलांच्या शैक्षणिक गरजा भागवण्यासाठी विशेष पुढाकार घेण्यात आलाय. राज्यातील मागणी असलेल्या सर्व जिल्ह्यात शैक्षणिक किट, समुपदेशन यांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून पत्रकारांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक किटचं तसंच पत्रकारांसाठी दिवाळी भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम इचलकरंजी इथं संपन्न झाला. व्हॉईस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेची यशस्वी वाटचाल सुरू असून पत्रकारांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. तसंच पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम संघटनेमार्फत अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू असून सर्व पत्रकारांनी यात सक्रिय सहभाग घ्यावा, असं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव यांनी केलं. तसंच 14 आणि 15 नोव्हेंबर रोजी पंढरपूर इथं राज्य अधिवेशन संपन्न होणार असून सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असंही त्यांनी आवाहन केलं. हा कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अजित लटके, महानगराध्यक्ष बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष निखिल भिसे, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, सचिव संतोष काटकर, खजिनदार शैलेंद्र चव्हाण यांच्यासह शाह हुसेन मुल्ला, सद्दाम हुसेन मुल्ला, रोहन हेरलगे, कमलाकर जाधव, तौसिफ संती, संतोष मोकाशी, रिपीट, संतोष मोकाशी आदी उपस्थित होते. शैलेंद्र चव्हाण यांनी आभार मानले.